गेल्या 1.5 महिन्यांपासून महाराष्ट्रातलं सामाजिकच नाही तर राजकीय वातावरणही ज्या प्रकरणामुळे तापलेलं आहे ते प्रकरण म्हणजे बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड प्रकरण. हे प्रकरण जसजसं तापलं म्हणजे 9 डिसेंबर रोजी त्यांचं अपहरण करून हत्या झाली आणि हे प्रकरण जसजसं तापलं त्यानंतर walmik karad फरार झालेले होते. त्याच्या काही दिवसानंतर म्हणजे 31 डिसेंबर रोजी walmik karad CID समोर शरण गेले. त्यानंतर ते पोलिसांच्या कोठडीत होते, पोलीस कोठडीत होते. काही दिवसानंतर या प्रकरणात sudarshan ghule, सांगळे आणि चाटे यांना पोलिसांनी पुण्यातून अटक केली. तर या प्रकरणी कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अद्यापही फरार आहे. 31 डिसेंबरला जेव्हा walmik karad हे CIDला शरण गेले त्यानंतर अनेकदा त्यांना कोर्टासमोर हजर करण्यात आलं, त्यांना रुग्णालयातही दाखल करण्यात आलं. मात्र त्यांची ने-आण करताना एकदाही वाल्मिक कराडांच्या हातात पोलिसांनी बेड्या ठोकल्याचं पाहायला मिळालेलं नाहीये. आणि एकंदरीतच वाल्मिक कराडला VIP treatment दिली जाते का? वाल्मिक कराडवर अपहरण, खंडणी, हत्या आणि मकोका अंतर्गत मकोकाचा शिक्का असतानाही वाल्मिक कराडला VIP treatment का दिली जाते? यावर कोणाचा राजकीय हस्तक्षेप आहे का? अशा प्रकारची चर्चा आता सध्या सुरू आहे. मात्र हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की 31 डिसेंबर रोजी walmik karad जे या संपूर्ण प्रकरणाचे मास्टरमाइंड आहे म्हणून त्यांच्यावर टीका केली जात होती, ते walmik karad 31 डिसेंबरला पुण्यातल्या CIDच्या कार्यालयासमोर आले आणि पोलिसांना शरण गेले. त्यानंतर अनेक वेळा त्यांना रुग्णालयातही नेण्यात आलं, त्यानंतर कोर्टासमोरही हजर करण्यात आलं. कालही कोर्टात त्यांना हजर करण्यात आलेलं होतं आणि मकोका अंतर्गत कालच त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र त्यानंतर कोर्टातून जेव्हा त्यांची ने-आण झाली, रुग्णालयातही त्यांना नेण्यात आलं. रुग्णालयातून त्यांना नेताना किंवा परत आणताना कुठेही वाल्मिक कराडांच्या हातात बेड्या ठोकलेल्या पाहायला मिळाल्या नाही. एकंदरीत उलट पोलीसच त्यांना एक वेगळी चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट देत आहेत, चांगली वागणूक देत आहेत, VIP treatment देत आहेत असं चित्र त्या व्हिडिओजमधून पाहायला मिळालं. वाल्मिक कराडांना अशी ट्रीटमेंट दिली जावी, VIP treatment दिली जावी किंवा त्यांच्या हातात बेड्या ठोकू नये यासाठी राजकीय हस्तक्षेप केला जातोय का, राजकीय दबाव आणला जातोय का, अशा प्रकारची चर्चा सध्या सुरू आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात संतोष देशमुखांच्या पत्नी यांनी काही दिवसांपूर्वी CID समोर जबाब दिला होता. त्या जबाबात त्या म्हणालेल्या होत्या की संतोष देशमुखांची ज्या दिवशी हत्या झाली त्याच्या साधारण महिन्याभराआधीपासून त्यांना वाल्मिक कराडांकडून धमक्या दिल्या जात होत्या. म्हणजे 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुखांची हत्या झाली आणि त्याच्या महिन्याभरापासून म्हणजे नोव्हेंबर महिन्यापासून वाल्मिक कराडांकडून आणि त्यांच्या काही लोकांकडून वारंवार संतोष देशमुखांना त्यांची हत्या करण्यात येईल अशा प्रकारच्या त्यांना धमक्या देण्यात येत होत्या. असा जबाब जेव्हा संतोष देशमुखांच्या पत्नीने नोंदवला, या जबाबानंतर एक मोठी खळबळ महाराष्ट्रात पुन्हा सुरू झाली. या प्रकरणात आतापर्यंत अनेक वाद झाले, टीका टिप्पण्या झाल्या, राजकीय वातावरण तापलं, सामाजिक वातावरण तापलं. मनोज जरांगे पाटील, सुरेश धस यांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं झाली. मराठा क्रांती मोर्चानेही या संदर्भात एक तीव्र स्वरूपाचा मूक मोर्चाही आयोजित केलेला होता. वेगवेगळ्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होते. धनंजय मुंडेंवरही रोष व्यक्त केला जात होता. धनंजय मुंडेंच्या सपोर्टमुळे हे सगळं घडतंय, धनंजय मुंडेंमुळे इथलं वातावरण बिघडतंय, आकाची आका कोण आहेत तर dhananjay munde आहेत, अशा प्रकारची टीका वारंवार धनंजय मुंडेंवर केली जात होती. तर दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही ट्विटरच्या माध्यमातून बीडच्या गुन्हेगारीचं चित्र वारंवार समोर आणलेलं होतं. त्यांनी ट्विटरवर अनेक पोस्ट या संदर्भातल्या केलेल्या होत्या. त्या पोस्टमध्ये पुरावेसहित त्यांनी माहिती दिलेली होती बीडमध्ये कशा पद्धतीने गुन्हेगारी चालते, कशा पद्धतीने पिस्तुली दिल्या जातात, कशा पद्धतीने एकंदरीत तिथलं वातावरण आहे, walmik karad आणि dhananjay munde यांचं नातं कसं आहे हे सुद्धा अंजली दमानिया यांनी समोर आणलेलं होतं. याआधीही त्यांनी म्हणजे जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाली त्याच्या काहीच दिवसानंतर अंजली दमानिया यांनी एक पोस्ट केलेली होती आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी एक आकडेवारी दिलेली होती. त्या आकडेवारीनुसार dhananjay munde आणि walmik karad यांचे एका कंपनीत भागीदारी असल्याचं उघड झालेलं होतं. आणि एकंदरीत या संपूर्ण 1.5 महिन्याच्या काळामध्ये dhananjay munde आणि walmik karad यांचं नातं कसं आहे यावर खूप वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा रंगलेली होती. यावर अनेक पुरावेही पुढे आणले गेलेले होते. मात्र आता walmik karad हा सुद्धा इतक्या मोठ्या प्रकरणात गुन्हेगार असताना, मकोका सारखा मोठा ठपका, मोठा शिक्का त्यांच्यावर लावण्यात आलेला असताना त्यांना VIP treatment का दिली जाते असा प्रश्न वारंवार उपस्थित होतोय. यावरही आता अंजली दमानिया यांनी ट्विट केलंय. त्या ट्विटमध्ये अंजली दमानिया नेमकं काय म्हणाले आहेत तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर अंजली दमानिया यांनी ट्विट करत सांगितलंय की मला आलेल्या मेसेजमध्ये एका सामान्य नागरिकाच्या मनातील भावना, खंडणी 307, हत्या 302, संघटित गुन्हेगारी मकोका मध्ये गुन्हेगार असलेल्या 14 दिवसांपासून आरोपी म्हणून तुरुंगात असणाऱ्या वाल्मिक कराडच्या हातात बेड्या का नाहीत? पोलीस वाल्मिक कराडला आरोपी गुन्हेगाराची वागणूक न देता एखादी VIP सुरक्षा दिल्यासारखं का दिसत आहे? गृह विभाग, पोलीस प्रशासन तसेच कायदे तज्ज्ञांनी सांगावं, कराडच्या हातात बेड्या का नाहीत? सारखेच गुन्हे असलेले घुले, चाटे, सांगळे यांना बेड्या घालून वागणूक आहे, पण वाल्मिक कराडला नाही. कराडच्या हातात बेड्या न घालण्याची कारणं काय? वाल्मिकची दहशत की मंत्री धनंजय मुंडेंचा दबाव, असं म्हणत अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडांचा हातात बेड्या नसतानाचा पोलिसांसोबतचा एक फोटोही ट्विट केलेला आहे. आणि एकंदरीत या ट्विटमधून त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत की कराडच्या हातात बेड्या न घालण्याची नेमकी कारणं काय आहेत, वाल्मिकची दहशत असल्यामुळे पोलीस त्यांच्या हातात बेड्या ठोकत नाहीयेत का, की धनंजय मुंडेंचा दबाव आहे, असा सुद्धा प्रश्न अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाविषयी मात्र तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराडांना अशा प्रकारची ट्रीटमेंट का दिली जात असावी? गुन्हेगार असूनही मकोकासारखा गुन्हा त्यांच्यावर दाखल असतानाही, मकोकाचा शिक्का ठपका त्यांच्यावर असतानाही वाल्मिक कराडांच्या हातात बेड्या का ठोकण्यात आलेल्या नाहीयेत? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच बातम्यांसाठी पाहत राहा Mumbai Tak.